नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज एक सुंदर लेख घेऊन आलेले आहे. लेखाचं नाव आहे, चुकल्यावर कुणी माफी मागतं का? चूक झाली तर माफी मागणं गैर आहे का? काय वाटतंय तुम्हाला? त्यासाठी लेख शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, आपण चुकल्यावर माफी मागण्यात गैर काय? मला पण पडलेला हा प्रश्न आणि त्यातून मिळालेलं मला हे उत्तर ते तुमच्यापाशी मी मांडते. आपण चुकल्यावर माफी मागणं म्हणजे स्वतःला कमी समजणं नाहीये, तर स्वतःशी प्रामाणिक होणं आहे. पण तरीही कित्येक लोक माफी मागायला कचरतात. त्यांना वाटतं माफी मागणं आपल्याला आजवर कुणी शिकवलेलंच नाहीये, तर आपण माफी का बरं मागायची? उलट चुकलो तरीही मीच बरोबर आहे हे रेटून बोलायला शिकवलं जातं आणि मीच खरा आहे हे ओरडून सांगितलं जातं. असं सांगितलं जातं की माफी मागणं टाळण्यामागे सर्वात मोठं कारण जे असतं तो स्वतःमधला अहंकार. अहंकार नसतो तर ती भीती असते. मी जर माफी मागितली तर समोरचा मला कमजोर समजेल, त्याच्यासमोर माझी किंमत शून्य होऊन जाईल आणि मी माझा अधिकार, माझं वर्चस्व आणि माझी प्रतिमा त्याच्यासमोर ढासळून जाईल, या भीतीने मनात नकळत बसलेल्या असतात. त्यामुळे काही लोक माफी मागत नाही. चूक मान्य करण्यापेक्षा चूक लपवणं, समर्थन करणं किंवा उलट समोरच्यालाच दोष देणं हे खूप चुकीचं आहे. खरं तर आपल्या दृष्टिकोनातून पाहिलं तर माफी मागणं हे इमोशनल मॅच्युरिटीची खूण आहे. असा एखादा माणूस स्वतःच्या चुका पाहू शकतो किंवा स्वतःला सुधारू शकतो, पण ज्याची स्वतःची ओळख फक्त मी चुकत नाहीये, मी बरोबर आहे या एकाच कल्पनेवर उभी असते, त्यांच्यासाठी माफी मागणं म्हणजे स्वतःचं अस्तित्व धोक्यामध्ये घालणं. लहानपणापासून बऱ्याच लहानपणापासून अशा बऱ्याच काही जणांच्या गोष्टी असतात की आपल्याला बिनशर्त स्वीकार मिळालेला नसेल, सतत तुलना केलेली असेल, शिक्षा केलेली असेल, टीका मिळालेली असेल, तर मनात एक ठाम समज तयार होतो की चूक म्हणजे नाकारलं जाणं. काही काही लोकांच्या सवयी खूप बेकार असतात, म्हणजे चुकले तरी त्यांना माफी मागायचं नसतं, मीच बरोबर आहे हे पटवून द्यायचं असतं. चला ठीक आहे, चूक म्हणजे नाकारलं जाणं. अशा वेळी मोठेपणाने माफी मागणं म्हणजे पुन्हा त्या ज जुन्या जखमा उघडणं असं काही लोकांना वाटतं. म्हणून अनेक लोक माफी मागत नाही, कारण की त्यांना चूक मान्य नसते.
तर नाकारलं जाण्याची वेदना आठव आठवते. पण खरं तर माफी मागणं हे स्वतःला दोषी ठरवणं नाही, तर ते वास्तव स्वीकारणं आहे. हो, मी इथे चुकलोय हे मान्य करण्याइतकं स्वतःला खंबीर बनवणं हे खूप गरजेचं आहे. एवढं म्हणता येणं सुद्धा स्वतःबद्दलचा आत्मविश्वास जर पक्का असेल ना, त्याचा तो नेहमीच हा स्वतःचा पुरावा असतो. ज्याला स्वतःची किंमत ठाऊक असते ना, तो माफी मागतो. ज्याला स्वतःची किंमत सतत सिद्ध करावी लागते तो माफी टाळतो. ह्या दोन फरक आहेत माफीच्या. नात्यांम नात्यांमध्ये माफी मागणं विशेष महत्त्वाचं ठरतं, कारण नातं टिकवण्यासाठी नेहमी कुणीतरी जिंकणं गरजेचं अस नसतं, तर कधी कधी दोघांनीही आपला अहंकार मागे सारणं हे गरजेचं असतं. पण इथेच गोंधळ होतो ना. लोक समजतात माफी मागणं म्हणजे हरलो, मात्र प्रत्यक्षात माफी मागणं म्हणजे नात्याला प्राधान्य देणं होय. अजून असं सांग असं मानलं जातं की माणूस माफी मा मागू शकतो, तो भावनिकदृष्ट्या सुरक्षित असतो सुद्धा, त्याला स्वतःच्या अस्तित्वाला धोका वाटत नाही. तो जाणतो की माझी एक चूक माझं संपूर्ण व्यक्तिमत्व अजिबात ठरवत नाही. म्हणून माफी मागणं ही माझी काही कमजोरी नाही आहे, ती आपल्या स्थैर्याची एक खूण आहे. माफी मागितल्यावर समोरचा आपल्याला लगेचच माफ करेल का, असं पण नाही आहे बरं का. कारण की माफी मागणं हे समोरच्याच्या प्रतिक्रियेवर अवलंबून नसतं, तर ते आपल्या प्रामाणिकपणावर अवलंबून असतं. आपण अव आपण चूक मान्य केली, आपण चूक मान्य केली एवढंच आपल्यासाठी पुरेसं आहे. समोरचा आपल्याला माफ करो अथवा ना करो, आपण मनापासून आपली माफी मागितली, विषय संपला. माफी मागणं म्हणजे स्वतःच्या मनावरचा भार हलका करणं आणि स्वतःला आधार देणं. चूक लपवून जगण्यापेक्षा चूक स्वीकारून पुढे जाण्यामध्ये मानसिकदृष्ट्या आणि आरोग्यदायी असणं खूप गरजेचं असतं. कारण दडपलेली चूक आणि अपराध भाव मन निर्माण आपल्या मनात निर्माण करते आणि अपराध भाव हळूहळू हळूहळू आतून आपल्याला पोखरत जातं. मित्रमैत्रिणींनो, आपण चुकल्यावर माफी मागण्यात गैर काहीच नाही. गैर आहे ते चूक माहीत असूनही तिला चिकटून बसण्यामध्ये. कारण माफी मागणारा माणूस हा छोटा होत नाही, उलट तो स्वतःच्या नजरेमध्ये मोठा होतो. आतल्या माणसाशी एक पाऊल जवळ असतो आणि अजून तो प्रामाणिकरित्या त्या माणसाच्या जवळ जातो आणि तो स्वतःशी प्रामाणिक असतो बरं का. म्हणून खऱ्या अर्थाने का होईना तो मजबूत पण बनतो. म्हणून कधी कुणाचं चुकलं, कधी काही वाटलं, कधी आपल्याला वाटलं की नाही इथे आपण चुकलोय तर माफी मागत जात जा. ज्यांना वाटेल त्यांनीच बरं का, ज्यांना नसेल त्यांनी नका. मी तर मागते, मला जिथे चुकेल जिथे वाटलं मी लगेच तिथे सॉरी म्हणून बोलून टाकते, कारण की मला त्यात काही गैर वाटत नाही. खरंच मनावरचा भार हलका होतो आणि स्वतःला आनंद निर्माण देतो. म्हणून कधीही चूक झाली तर क्षमा करण्याची सुद्धा क्षमता असावी आणि माफ करण्याची सुद्धा, माफी मागण्याची सुद्धा आपल्यामध्ये हे असावं, सामर्थ्य असावं असं मला वाटतं. कसा वाटला लेख? आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया पुढच्या लेखांमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.